उमेदवारी देणं न देणं हा विषय सर्व आमची केंद्रीय निवड समिती आहे, हा त्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. तेच या बाबतीमध्ये उत्तर देऊ शकतील किंवा सांगू शकतील. अजून आमचा हा कुठलाही उमेदवारीच्या बाबतीत यादी जाहीर झालेली नाही किंवा कुणाला द्यावं तिकीट हेही निश्चित झालेलं नाही. पण तो सुजय विखे पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करतायत.
बरं, दिलीप गांधींच्या काही समर्थकांची काल नाराजी त्यांनी व्यक्त केली होती, त्यांना कशी नाराजीचे स्वरूप?
नाही, मला वाटतं अजून काही कुठला निर्णय झालेला नाही आहे. आता प्रवेश देण्यासंदर्भामध्ये नाराजी होण्याचं काही कारण नाही. काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची भेट त्यांनी झालेली आहे काल संध्याकाळी. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोललेले आहेत. मला वाटतं त्यांची नाराजी दूर झालेली असेल. अजून तिकीट कोणालाही दिलेलं नाही आहे. मला वाटतं त्यामुळे आधीच नाराजी व्यक्त करणं हे काही संयुक्तिक होणार नाही आणि मला वाटतं तशी काही त्यांची नाराजी नव्हती. पण तो काही समर्थक असतात किंवा मग याला का घेतायत त्याला का घेतायत असं म्हणणारे असतात. पण स्वतः खासदार गांधी साहेबांचं आणि साहेबांचं बोलणं झालेलं आहे मुख्यमंत्री महोदयांचं आणि त्यांचं समाधान झालं असं मला वाटतं.
पण तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहात का? समर्थकांची जी नाराजी त्या ठिकाणी अ, संभवते आणि नगरचं नगरची जागा जी अतिशय महत्वाची आहे ती अ, हातातून जाऊ नये यासाठीचा तुमचा प्रयत्न कसा?
अजिबात नाही, नगरची जागा आमच्यासाठी महत्त्वाचीच आहे की गेल्या अनेक वर्षापासून ती जागा आमच्याकडेच आहे. आणि मी आपल्याला पुन्हा सांगेल की उत्तर महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जागा सर्वच्या सर्व या भाजप आणि युतीलाच त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकही जागा आम्ही त्यातली कुठे लूज होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आता ही लोकांचीच मानसिकता झालेली आहे, मतदारांचीच मानसिकता झालेली आहे. त्यामुळे कोणाला काही म्हटलं तरी इथे काही होणार नाही. आणि माझ्याकडे उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी आहेच, त्यामुळे मी स्वतःही नगरकडे लक्ष घालणार आहे.
दिलीप गांधी आणि अ, सुजय विखे पाटील यांना समोरासमोर बसून अ, काही बोलणी करणार आहात का?
निश्चित होईल, निश्चित होईल. गांधीजी सुद्धा आमचे सिनियर लीडर आहेत, आधी आमदार होते, तीन टर्म खासदार आहेत आणि त्यामुळे तेही असतील, सुजय विखे पाटील असतील आणि आम्ही सर्वांना बसून बसून समक्ष बसून दानवे साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, गडकरी साहेब आहेत, मला वाटतं समोपचाराने हा प्रश्न त्या ठिकाणी सुटेल.
महाजन साहेब, अ, रणजित मोहि सिंग मोहिते पाटील यांचा देखील प्रवेश भाजपमध्ये होतो अशी माहिती कळते, काय तुम्ही सांगाल त्याबाबत?
नाही नाही, त्या बाबतीत मला काही माहिती नाही. ते सहज भेटायला या ठिकाणी आलेले होते, परंतु तसा काही विषय अजूनपर्यंत कुठलाही नाही आहे. प्रवेशाबाबतीत तर कुठेही आमचं त्या ठिकाणी बोलणं झालेलं नाही.